कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्ताने धुळ्यात उद्यापासून अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संकीर्तन सप्ताह महोत्सवाच्या दिवशी म्हणजेच दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कान्हादेश वारकरी रत्न आणि वारकरी भूषण पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे. राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते हे पुरस्कार दिले जाणार आहेत, अशी माहिती Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली. या पत्रकार परिषदेत आमदार अनुप अग्रवाल आणि सुनील वाघ यांनी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण रौप्य महोत्सवानिमित्ताने शनिवार दिनांक सतरा मे ते रविवार दिनांक पंचवीस मे या सात दिवसात धुळ्यातील कॉटन मार्केटच्या पाठीमागे प्रीती सुधाजी हायस्कूलजवळ असलेल्या प्रसन्न हनुमान मंदिर पवननगर येथे अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. कीर्तन सप्ताह शनिवारी हरिभक्त परायण सुदर्शन महाराज गायकवाड गोंदूर, त्यानंतर रविवारी हरिभक्त परायण महंत अनंतदासजी महाराज कजवाडेकर, सोमवारी हरिभक्त परायण अमृताश्रम स्वामी महाराज राजुरी बीड, मंगळवार हरिभक्त परायण पद्माकर महाराज देशमुख अमरावती, बुधवारी हरिभक्त परायण सुनीलजी महाराज झांबरे आष्टी, गुरुवारी हरिभक्त परायण महादेव महाराज राऊत बीड, शुक्रवारी हरिभक्त परायण गुरुवर्य मुकुंद काका महाराज जाट देवळेकर, शनिवारी हरिभक्त परायण दीनानाथ महाराज सावंत नामपूर यांचे काल्याचे कीर्तन होईल. रोज रात्री आठ ते दहा या वेळात कीर्तन सोहळा रंगणार आहे. कीर्तनाला शिरपूर, नंदुरबार, Dhule, शिंदखेडा, शहादा, नंदुरबार, तळोदा, साक्री तालुक्यातील आणि Dhule शहरातील भजनी मंडळी साथ संगत करणार आहेत. कीर्तन सोहळा सुरू होण्यापूर्वी संध्याकाळी सहा ते सात या वेळात हरिपाठ होईल. महाप्रसादाचा आस्वाद रात्री नऊ ते अकरा या वेळेत वारकरी भाविक घेतील. हरिभक्त परायण निंबा तोताराम पाटील बाळदे, डॉक्टर सुरेश देसले बोराडी, नानासाहेब विश्वासराव पाटील भामपूर, श्री संस्कार अनाथ मतिमंद मुलींचे बालगृह धुळेतील कर्मचारी बंधू भगिनी विक्रम छोटूभाऊ थोरात, महावीर संदीप सरक Dhule, जयदीप दिनेश सासके लामकणी, माजी महापौर प्रदीप करपे, महादेव परदेशी, हरिभक्त परायण विनोद मुरलीधर पवार, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, कान्हादेश वारकरी सेवा शहादा तालुका मल्हार सेना Dhule जिल्हा डॉक्टर सुशील महाजन, माजी पोलीस आयुक्त साहेबराव हिम्मतराव पाटील, भारद्वाज जगदीश शिंदे, कान्हादेश वारकरी सेवा मंडळ तळोदा, हरिभक्त परायण सुनील वाघ, भरत वाघ, राजेंद्र पौलाद मोराणीज, हिरामनप्पा गवळी, शुभ मातोश्री ग्रुप डेव्हलपर्स आळंदी, चेतन साळुंके, पुष्पराज राजेंद्र पाटील, एकनाथ बिरारी, मधुकर शंकर जाधव हे कीर्तन सेवेकरी असतील.
भोजन सेवा कान्हादेश वारकरी सेवा मंडळ शिरपूर तालुका, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर श्रावण खैरनार, बळीराम थोरात, शिवाजी थोरात, भास्कर थोरात, भागवत थोरात, योगेश नंदू ठाकरे, सनी लक्ष्मण चौधरी, प्रमोद चौधरी, श्रीकांत रघुनाथ अहिराव, हरिभक्त परायण प्रदीप नारायण खैरनार, साहेबराव भिकाजी पाटील, बबनबापू थोरात, राकेश खेमनार, मंगेश खेमनार, विनोद खेमनार, सुनील खेमनार, सुनील आत्माराम चौधरी, योगीराज सैंदाणे, यशवंत दौडे, विवेक दौडे, विठ्ठल लांडगे, विठ्ठल जयसिंग राठोड, विनोद धनगर, राहुल धनगर, नाना यमाजी गवळी, अशोक पितांबर बोरसे, दिनकर रामदास शेठ सोनार, उमेश जाधव सर हे मान्यवर देणार आहेत. या पत्रकार परिषदेत संकीर्तन सोहळ्यासाठी जनजागृतीपर माहिती पत्रकाचे प्रकाशनही करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की Dhule, जळगाव, नंदुरबार, नाशिक या भागाला खानदेश संबोधले जाते. मुळात हा खानदेश नसून कान्हदेश आहे. त्यामुळे खानदेशऐवजी कान्हदेश नामकरणासाठी विधानसभेत आवाज उठवणार आहेत.
रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने सतरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजित आयोजन केलं गेलं आहे. आणि या पंचवीस वर्षात पहिल्यांदाच कान्हादेश असे नाव सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आपण शासनाकडे मागणी करतोय का खानदेशाचं नाव हा कान्हादेश झाला पाहिजे, म्हणून आपण सुरुवात आपल्यापासून या ठिकाणी केलेली आहे. आणि हा कार्यक्रम सतरा पासून सकाळी आठ ते रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत विविध कीर्तन या ठिकाणी होणार आहेत. सुदर्शन महाराज गायकवाड, संत माऊली पाठशाळा गोंदूर यांचं पहिलं कीर्तन सतरा तारखेला होणार आहे. अठरा तारखेला महंत आनंदजी महाराज कचवाडेकर यांचं कीर्तन आहे. एकोणावीस तारीखला हबप अमृताश्रम स्वामी महाराज राजुरी यांचं त्या ठिकाणी कीर्तन होणार आहे. हबप पद्माकरजी महाराज देशमुख अमरावतीकर यांचं कीर्तन वीस तारखेला होणार आहे. एकवीसला सुनीलजी महाराज झांबरे यांचं कीर्तन त्या ठिकाणी आहे. बावीसला हबप महादेव महाराज राऊत यांचं कीर्तन आहे. तेवीसला हबप गुरुवर्य मुकुंद काका महाराज यांचं कीर्तन त्या ठिकाणी आहे. चोवीस तारखेला हबप दीनानाथ महाराज सावंत नागपूर यांचं कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे.
आणि पंचवीस तारखेला विविध सन्मान पुरस्कार त्या ठिकाणी कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
हे रौप्य महोत्सवी वर्ष वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारासाठी आणि हिंदू धर्माच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातनं संप्रदायाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यात प्रामुख्याने दरवर्षी गेल्या पंचवीस वर्षापासून कान्हादेश वारकरी सेवा मंडळाचा नाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण असे कार्यक्रमासोबतच महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी ज्यांनी आपलं जीवन वेचलं अशा ज्येष्ठ साधू संतांचा, कीर्तनकारांचा कान्हादेश वारकरी रत्न आणि कान्हादेश वारकरी भूषण असे दोन पुरस्कार गेल्या पंचवीस वर्षापासून आपण या Dhule जिल्ह्यात दिलेले आहेत. आज.